नमस्कार. आज आपण एक अशी कविता पाहूया. प्रियकर आणि प्रेयसी कॉलेजमध्ये असताना एकमेकावर प्रेम असतं आणि प्रेमाच्या आणाभाका घेतल्या जातात. आयुष्यभर साथ द्यायची असे वचनं दिली जातात, पण काही कारणास्तव ते लग्नापर्यंत पोहोचत नाही. काही प्रेयसीच्या घरून विरोध असेल किंवा काय जे असेल ते असेल, त्यावेळेस प्रियकर प्रेयसीला समजावतो या कवितेच्या माध्यमातून. काय समजावतो पाहूया. कवितेचं शीर्षक आहे मी ग उडता पंछी. हा शीर्षक मी ग उडता पंछी. चला पाहूया. मी ग मी ग उडता पंछी, मी ग उडता पंछी, पर टाक माझे छाटून, पर टाक माझे छाटून, कैद कर मला तुझ्या, कैद कर मला तुझ्या हृदयाच्या जेलामंदी. मला कुठं कैद कर? हृदयाच्या जेलामध्ये. आणि माझे काय कर? पंख कापून टाक, पर कापून टाक, पंख कापून टाक. मी ग उडता पंछी, मी उडणारा पक्षी आहे. पर टाक माझे छाटून, पर टाक माझे छाटून, कैद कर मला तुझ्या हृदयाच्या जेलामंदी. हृदयाच्या जेलामध्ये मला बंद कर. उडून गेलो एकदाचा, उडून गेलो एकदाचा, गावणार नाही पुन्हा.
उडून गेलो एकदाचा, गावणार नाही पुन्हा. मैना भेटल ग मला त्या हिरव्यागार राना. एकदा जर उडून गेलो तर पुन्हा भेटणार नाही आणि मला मैना तिथं भेटल त्या हिरव्या रानात. अजूनही नाही वेळ गेली, अजूनही नाही वेळ गेली, मार सात फेरा अग्नीला. अजूनही नाही वेळ गेली, मार सात फेरा अग्नीला. घे हातात हात माझा, सात जन्माच्या साथीला. घे हातात हात माझा, सात जन्माच्या साथीला. अजून वेळ गेली नाही, अग्नीचा सात फेरा घे आणि माझा हात सात जन्मासाठी हातात घे. पुढे काय म्हणतंय बघूया कवी. कस सांगू मी तुला ग, कस सांगू मी तुला ग, माझा जीव तुझ्या मंदी. कस सांगू मी तुला ग, माझा जीव तुझ्या मंदी. नको उघडू दार पिंजऱ्याच, नको उघडू दार पिंजऱ्याच, मी ग उडून जाईन.
माझा जीव तुझ्यामध्ये आहे. पिंजरा असतो पोपटाचा आणि पिंजऱ्याचं दार जर उघडलं ना, उडून जाईन. तसं हृदयाचं दार उघडू नको. तुझ्या हृदयातून जर मी उडून गेलो तर तुला परत गावणार नाही. कसं सांगू मी तुला ग, माझा जीव तुझ्या मंदे. नको उघडू दार पिंजऱ्याच, मी ग उडून जाईन. पुढे कवी काय म्हणतो? लास्ट कविता, लास्ट ओळी. राहशील एकटी दुकटी, राहशील एकटी दुकटी, तवा याद माझी येईल. राहशील एकटी दुकटी, तवा याद माझी येईल. गेले ते दिवस उडुनी, गेले ते दिवस उडुनी, आठवणी पाणी येईल. आठवणी पाणी येईल.